मॅडम तू तिला त्याच्या म्हणजे त्याला हे पण त्याला हे केलेलं त्याला म्हणजे त्याला पण आम्ही पण तरी तो म्हणजे तिला पप्पांना सांगायची पप्पांनी पुन्हा त्याला सांगितलं की म्हणजे माझ्या मुलीची छेड काढू नको म्हणजे तो नाही ऐकायचा ती स्वतः म्हणजे चांगली म्हणजे चांगली राहायची ती शिक्षण करायची कामाला जायची पण हा तिला काय टॉर्चर करायचं ते माहिती नाही ती सतत पप्पाला तिच्या सांगायची जे ते केलं तिचे जस तिला मारलंय कारवाई करण्यात यावी दोन हजार एकोणीस मध्ये देखील त्या आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात माझ्या मुलीला खूप त्रास महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा टाइम्स टुडे टीव्ही सोबत सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा